तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण शेतातून जात आहे. पुन्हा पाऊस नाल्यानं कसं भरभरून एकदम वाहत आहे पाणी, पाहू शकता तुम्ही. आणि आपण डोक्यावरती चारा कापून घेऊन जात आहे. पाहू शकता थोडं मोठं ओझं आहे आपला डोक्यावरती. तर आपण आज शेतामध्ये आपले जे कामं होतं ते आपण कामं ते करून आता घरी जात आहे मित्रांनो. परंतु जे आपले बैल आहेत ते पाऊस जास्त असल्यामुळे त्यांना आपण घरीच हिरवा चारा टाकून दिलेला आहे खायला, कारण की जेणेकरून आपल्याला त्यांना इथं आणि आणायला कसं आहे, पाणी पावसामुळे त्यांना मच्छर खूप चावत चावत असतात, म्हणून त्यांना आपण आज गबाडा गडा बैल आणला नाही, कारण की गडा बैल घरीच आहे आज. त्या त्याच्यामुळे आपण आज डोक्यावरतीच आपण त्यांना चारा कापून घेऊन जात आहे त्यांना खायला, जेणेकरून त्यांना हे आता हिरवा चारा रोजचं खायला भेटतो, म्हणून आपण त्यांना आता आपण डोक्यावरती घेऊन चाललो आहे. आणखी दोनचा ओझं आपण घेऊन गेलेलो आहे, आता आपण शेवटचा ओझा घेऊन जात आहे घरी जाताना. म्हणून त्यांना आपण कसं आहे दर दिवशी हिरवा चारा खाऊ घालतो आणि आज जर आपण कोरडाचा चारा त्यांना घातलं तर ते खाणार नाही, म्हणून आपण त्यांना स्पेशल हिरवा चारा का कापून घेऊन जात आहे मित्रांनो, जेणेकरून त्यांना आपला जे चारा आहे हिरवा चारा त्याच्या ते आज जर त्यांना खायला दिलं नाही ते कोरडं चारा खाणार नाही, म्हणून आपण त्यांना हिरवा चारा थोडं डोक्यावर ओझं घेऊन जात आहे मित्रांनो. पाहू शकता तर आपण हळूहळू जात आहे घरी मित्रांनो, की जेणेकरून आपल्याला बैलांना हिरवा चारा खायला मिळायला पाहिजे म्हणून आपण जात आहे डोक्यावर घेऊन. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा अवश्य भेटते आमच्या चॅनलला. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय. आणि पाहू शकता कसं कडक ऊन तापलेलं आहे, आजचं वातावरण खूप छान आहे. चला मित्रांनो टाटा बाय बाय, चला जातो घरी.